नमस्कार फ्रेंड्स, ध्येयपूर्ती या लीगल एज्युकेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भारतीय संविधान भाग 5 वरील MCQs पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला बघा, कलम 115 कोणत्या विषयाशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर आहे वार्षिक आर्थिक विवरण याच्याशी संबंधित आहे. प्रश्न दुसरा बघा, अनुच्छेद 122 कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी, संसदीय कार्यवाहीत न्यायालयीन हस्तक्षेपासंबंधी हे उत्तर येईल. प्रश्न तिसरा, कलम 117 कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए, संसदेच्या वित्तीय अधिकारांशी संबंधित आहे. प्रश्न चौथा बघा, कलम 123 नुसार राष्ट्रपती कोणत्या परिस्थितीत अध्यादेश जारी करू शकतात? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी, संसदेचे सत्र नसताना हे उत्तर येईल. प्रश्न पाचवा बघा, भारतीय नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांची नियुक्ती कोण करतो? तर याचे योग्य उत्तर बघा, राष्ट्रपती, ऑप्शन सी हे उत्तर येईल. प्रश्न सहावा बघा, कलम 148 कोणाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी, नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाशी संबंधित आहे हे उत्तर येईल. प्रश्न सातवा बघा, संसदेच्या संमतीशिवाय कोणता खर्च केला जाऊ शकतो? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन डी, संचित निधीतून ठराविक खर्च हे उत्तर येईल. प्रश्न आठवा बघा, महालेखा परीक्षकाचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर याचे योग्य उत्तर बघा, 6 वर्षे किंवा 65 वर्षे वय होईपर्यंत. ऑप्शन बी हे उत्तर होईल. प्रश्न नववा बघा, कलम 150 कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, केंद्र आणि राज्यांच्या वार्षिक लेख अहवालाशी संबंधित आहे. ऑप्शन ए हे उत्तर होईल. प्रश्न दहावा बघा, राष्ट्रपती आपल्या अधिकारानुसार कोणत्या प्रकारच्या अनुदानावर निर्णय घेऊ शकतो? याचे योग्य उत्तर बघा, पुरवणी अनुदान, तात्पुरते अनुदान, आकस्मिक अनुदान हे ABC वरील सर्व. ऑप्शन डी हे उत्तर येईल.
प्रश्न 11वा बघा, कलम 151 कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, महालेखा परीक्षकाचा अहवाल, ऑप्शन ए हे उत्तर येईल. प्रश्न 12वा बघा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोणत्या अनुच्छेदांतर्गत नियुक्त केले जातात? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए 124 हे येईल. प्रश्न 13वा बघा, महालेखा परीक्षक कोणाला जबाबदार असतो? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी संसद हे येईल. प्रश्न 14वा बघा, कलम 119 कशाशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन ए अर्थसंकल्प मंजुरी प्रक्रिया याच्याशी संबंधित आहे. प्रश्न 15वा बघा, तात्पुरत्या अनुदानाचा कालावधी कोण ठरवतो? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी संसद हे येईल. प्रश्न 16वा बघा, अनुच्छेद 149 नुसार कॅग कोणत्या संस्थांची हिशोब तपासणी करू शकतो? तर याचे योग्य उत्तर बघा, वरील सर्व, म्हणजेच केंद्र सरकार, राज्य सरकार, सरकारी कंपन्या आणि स्थानिक संस्था यांची तपासणी करू शकतो. ऑप्शन डी हे योग्य उत्तर येईल. प्रश्न 17वा, महालेखापरीक्षक अहवाल कोठे सादर करतो? याचे योग्य उत्तर बघा, लोकसभेमध्ये सादर करतो. ऑप्शन बी हे योग्य उत्तर येईल. प्रश्न 18 बघा, संसदेने खर्चाला मान्यता दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी कोण करते? तर याचे योग्य उत्तर बघा, वित्त मंत्रालय, ऑप्शन बी हे येईल. प्रश्न 19वा बघा, वार्षिक आर्थिक विवरणाला कोणता पर्यायी शब्द वापरला जातो? तर याचे योग्य उत्तर बघा, अर्थसंकल्प, ऑप्शन ए हे उत्तर होईल. प्रश्न 20वा बघा, कलम 113 कोणाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, अर्थसंकल्पीय अनुदान याच्याशी संबंधित आहे. ऑप्शन ए हे उत्तर होईल. प्रश्न 21वा बघा, महालेखा परीक्षकाचे प्रमुख कार्य कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, आर्थिक ताळेबंद तपासणी हे आहे. ऑप्शन बी हे उत्तर होईल. प्रश्न 22वा बघा, लोकसभेने एखादे विधेयक मंजूर केल्यास राष्ट्रपती काय करू शकतो? तर राष्ट्रपती त्वरित मंजुरी देऊ शकतो, पुन्हा विचारार्थ पाठवू शकतो किंवा नाकारू शकतो. वरील सर्व, ऑप्शन डी हे उत्तर होईल.
प्रश्न 23वा बघा, कलम 118 कशाशी संबंधित आहे? तर कलम 18 हे संसदेच्या कार्यपद्धतीशी संबंधित आहे हे उत्तर येईल. प्रश्न 24वा बघा, हायकोर्टाशी संबंधित कलमे कोणती? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी 214 ते 231 हे उत्तर येईल. प्रश्न 25वा बघा, भारताच्या महालेखापरीक्षकाचे वेतन कोठून दिले जाते? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए भारताच्या संचित निधीतून दिले जाते. प्रश्न 26वा बघा, कलम 144 कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? तर सर्वोच्च न्यायालयाला सहाय्य करण्यासाठी सर्व सिव्हिल आणि न्यायालयीन प्राधिकरणे बांधील असणे. ऑप्शन ए हे योग्य उत्तर होईल. प्रश्न 27वा बघा, भारताचा महालेखा परीक्षक आपल्या अहवालामध्ये काय तपासतो? तर याचे योग्य उत्तर बघा, सरकारचा आर्थिक व्यवहार आणि खर्च. ऑप्शन ए हे उत्तर होईल. प्रश्न 28वा बघा, लोकसभा विसर्जित झाल्यानंतर अध्यादेश किती कालावधीसाठी वैध राहू शकतो? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए 6 महिने आणि त्यापुढील 6 आठवडे. प्रश्न 29वा बघा, संसद कोणत्या परिस्थितीत वित्त विधेयक नाकारू शकते? तर याचे योग्य उत्तर बघा, संसद वित्त विधेयक नाकारू शकत नाही. ऑप्शन डी हे योग्य उत्तर होईल. प्रश्न 30वा बघा, कलम 149 काय सांगते? याचे योग्य उत्तर बघा, नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाच्या कर्तव्याशी संबंधित आहे हे सांगते. तर फ्रेंड्स, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.